शेतकरीची परिस्थिती हे चॅनलचं नाव आहे आपलं आणि चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण विषय ठेवला आहे ऊस लागवड, आहे की नाही. ऊस लागवड तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात हे आपल्याला कमेंट करून जरूर सांगायचं आहे मित्रांनो. आणि आपण काय झालंय की आता रोज असं ठरवलंय की बुवा दिसाड आपण लाईव्ह येणार आणि कोणता ना कोणता विषय बघणार, आहे की नाही. तर चला पटापटा या मित्रा हो, आता टाइम बी झालाय आपला, नऊ वाजत आले, ठीक आहे नाही. तर आपला ऊस लागवडीचा विषय काय घेतला मित्रा आपण, की त्याच्यामध्ये कसं की आता सध्या आमच्याकडे लागवडी सुरू होतात आणि त्याच्यात तुमच्याकडे काय की बुवा तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात, म्हणजे थोडक्यात काय मित्र त्याचा की बुवा तुमच्याकडं अं, त्या ऊसाचं रोप आणतात की डायरेक्ट ऊस लावून तोडतात, आहे की नाही. जसं आमच्याकडे लागवडी करायला कसं की आम्ही डायरेक्ट ऊस लावून तोडतो, म्हणजे डायरेक्ट ऊस तोडायचा आणि लावायचा, अशी पद्धत आहे आमच्याकडे. आता तुमच्याकडे काही काही कसं की बुवा ऊसाचे रोप वाटिकामधून ऊस आणतात, आहे की नाही, त्याच्यामधून बी ऊस आणतात आणि ते लावल्या जातो. आता त्याचं ते अंतर किती राहत आहे ते पण आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आता सध्या कसं आहे ऊसाचं आमच्याकडे आता अं, ह्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर आता सुरू आहे की नाही, नोव्हेंबर बी शेवटी शेवटी आता जे काही कपाशीचे रानं खाली होतात तिथे ऊस लागवड होऊन जाते. पण मग तुमच्याकडे कशा पद्धतीने लावतात त्याचं जरा काही आपल्याला मिळेल आहे बुवा चांगलं, त्याच्यातून काही घेता आलं तर ते आपण घेऊ. आणि दुसरी गोष्ट बुवा जर रोपाच्या पद्धतीनं म्हणजे जशी रोप वाटिकामधून जर रोप आणून जर लावलं तर तो कसं राहतंय ही एक त्याच्यातून आपल्याला माहिती होईल. आणि दुसरी गोष्ट बुवा किती बाय किती बायावर ऊस पाहिजे आहे की नाही, त्याची लागवड केली पाहिजे हे एक आपल्याला समजेल. आणि तशी जर लागवड झाली तर त्याला ॲव्हरेज किती मिळतंय, म्हणजे काही काही काय करतात बुवा चार फुटाची सरी असतात, काहीची पाच फुटापर्यंत राहते, आखरी सहा फुटापर्यंत आपण सऱ्या ठेवतो ऊसाच्या, म्हणजे काही काहीच असतं जशी पद्धत असेल तशी. आता काही ठिकाणी ड्रीप वर करतात, तर आमच्याकडे जवळपास ड्रीप वर नाहीच आहे, कारण आमच्याकडे जवळपास मोकळ्या पाण्यावर जास्त ऊस आहे, म्हणजे त्याला आपण मोकळं पाणी नाही म्हणता यायचं, पण नळ्या काढलेल्या राहतात, त्या नळ्यावरच्या काढल्यानंतर त्याला त्या पाण्यानं जास्त ऊस हे होऊन जाते, म्हणजे लागवड जास्त आहे आमच्याकडे तशा पद्धतीनं. तर आमच्याकडे ड्रीप पद्धत कमी आहे ऊस लागवडीला, पण नळ्या काढून जे म्हणलं की आपण तीन इंची पाईपलाईन पाईप किंवा अडीच इंची पाईप याला त्या नळ्या काढून पाणी देतात. आता तुमच्याकडे कशी लागवड आहे, कशी करतात बुवा त्याची पद्धत ती एक सांगा. आणि <clears throat> ॲव्हरेज किती मिळतंय, समजा ऊसाला एकरी ॲव्हरेज किती येत आहे तुमच्याकडे, ते पण कमेंटमध्ये जरूर आपण सांगायचं आहे मित्रांनो. कारण विषय आपण कसं की रोज नाही, आपण दिसाड एखाद्या दिव दिसाड लावी येणार आहे आता इथून पुढं, आणि दिसाड ज्यावेळेस लावी याजो तर त्यावेळेस एक एक पिकाचा आपण विषय बघा जातो आहे की नाही. कारण आपल्याला इकडचे तिकडचे गप्पा मारूच तर अं, त्याच्यातून एकूणाला घेणं देणं होईल किंवा तुमच्याकडे कशा पद्धतीने लागवड राहते, कशी सोपी अं, अजून त्याच्यातून होता येईल. आणि दुसरी गोष्ट बा ॲव्हरेज काय मिळतंय आहे का नाही, एकरी ॲव्हरेज काय मिळतंय. जसं आमच्याकडे लईत लई पस्तीस पासून चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न लईत लई साठ बासष्ट बस, त्याच्यावर आमच्याकडे ॲव्हरेज जात नाही. तर तुमच्याकडे किती निघतात ते, आणि लागवडीची पद्धत कशी बुवा. जसं आता काही लोक रोप लावतात ऊसाचं पण आहे की नाही, रोपवाटिकेतून रोप आणतात. तसं आमच्याकडे कसं की डायरेक्टली ऊस तोडून लावतात असं बी आहे, आणि रोपाचं प्रमाण बी नाही. आणि दुसरी गोष्ट बुवा, ड्रीपवर ऊस लावले ना फायदा होतो का, की हा ऊस आपलं जसं आपण मोकळं पाणी देतोय की यांना जास्त ॲव्हरेज निघतंय की ड्रीपनं ॲव्हरेज निघतंय. तर मला बरेच जणांचं असं सांगा सांगायचं हे झालं मित्रांनो की बाबा ड्रीप जरा केलंय समजा आपण ऊस लागवडीला जरा ड्रीप केलंय, काहीच म्हणणं असं आहे की ड्रीपना जास्त ॲव्हरेज निघतंय. म्हणजे त्यांचं म्हणणं आलं वॉटर सोल्युबल जे खतं राहतात ते खतं आपल्याला ऊस मोठा झाला तरी सोडता येतो. म्हणजे जसं आपल्याला खत टाकायला ऊस मोठा झालेला अडचण येते आहे की नाही. मग जर त्याच्यावर असलंय समजा म्हणजे ड्रीपवर जर असलंय तर त्याच्यात ऊस मोठाला बी झाला तर तुम्हाला हे खतं देता येतात. जसं आपण कसं आहे झिरो बावन्न चौतीस, बारा एकसष्ट झिरो, तेरा झिरो पंचेचाळीस, म्हणजे हे जे खतं आहे तर हे खतं आपल्याला आपण तर तशी टाकीत नाही ऊसाला आहे की नाही. ऊसाला आपण काय टाकतो दहा सव्वीस पंधरा पंधरा डी ए पी हे टाकतोय. पण मग हे झिरो बावन्न चौतीस हे जे राहत आहे समजा बुवा बारा एकसष्ट झिरो हे खतं आपण टाकीत नाही. तर त्यांचं म्हणणं आलं की बाबा ड्रीपवर जर ऊस असला तर तुम्हाला हे खतं पण सोडता येतात. आणि ऊस मोठा जर झाला नंतर आपल्याला शिरता येत नाही ऊसामध्ये खत टाकायला, तर ते काहीच म्हणणं आहे ड्रीपना मग ते करता येतं आणि त्याच्यामुळं ॲव्हरेज चांगलं मिळतं. आता ज्यांचे आपण ॲव्हरेज बघितले समजा निघलेले ऊसाची काही काहीचे एकशे दहा शंभर टनापर्यंत एकशे दहा टनापर्यंत, तर ह्या लोकांनी पूर्ण ड्रीपवर ऊस होता. म्हणजे ड्रीपवरचा फायदा काय होऊन जातं की तुम्हाला हे खतं सोडायला खालून तुम्हाला ड्रिचिंग जर द्यायची असली ऊसाला तर त्याचं एक होऊन जातं. तसं मग ते फायद्याचं आहे का बाबा, कारण आमच्याकडे ती पद्धत नाही म्हणून मी ते विचारू राहिलोय. तुमच्याकडे जर असलंय आणि त्याला जर चांगलं ॲव्हरेज जर मिळत असलं तर मग त्याच्यानुसार आपल्याला इकडं बी करता येतंय आहे का नाही. आता ते एक ए आय काहीतरी तंत्रज्ञान निघलंय, की ऊसासाठी, कोणत्या पिकासाठी आहे ते समजा. पण ते ए आय तंत्रज्ञान जे आहे मित्रांनो, ते आपल्या सामान्य लोकांना परवडू शकत नाही, आहे की नाही. सध्या तर नाही परवडू शकत, नंतर काय माहित. पण मग जसं ते ए आय तंत्रज्ञान जे आहे बुवा, ते ए आय काय आहे की बुवा ते एक बुद्धिमत्तेचं हे आहे समजा, बुवा ते सांगतंय की पाणीची कमतरता आहे, ह्या दिवशी पाणी सोडा, याला खताची कमतरता आहे, ते खत सांगते. म्हणजे आपल्या जमिनीत काय घटक आहे नाही आहे, कशाची कमतरता आहे त्या मालाला ते सांगते. म्हणजे त्याच्यानुसार तुम्ही भरपूर ॲव्हरेज मालाचं काढू शकतात. पण आता त्याची किंमतच माहित नाही आपल्याला किती आहे, नाही की नाही. ते आपल्याला परवडतंय नाही परवडतं हा एक वेगळा विषय. आता इकडं बारामती कृषी केंद्रामध्ये म्हणजे विज्ञान केंद्रामध्ये आहे ते, तर माग मुख्यमंत्री आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पण बोलले होते की बुवा ए आय यंत्रज्ञाच्या साह्याने की मी शंभर टनापर्यंत ऊस काढणार आहे. म्हणजे आता ते स्वतः ठीक आहे, आता त्यांना ते आपल्याला एवढं माहित नाही त्याची किंमत काय आहे समजा, पण ते एक नवीन आलंय बुवा आता शेतकऱ्याला एक जोडीला, पण मग त्याची किंमत तेवढी शेतकऱ्यासाठी सोयीस्कर पाहिजे, सामान्य शेतकऱ्यासाठी. आता हे मोठे मोठे लोक घेऊ शकतात, जे मोठे आता हे राजकारणी लोक झाले किंवा जे मोठे बागायतदार आहे शेतकरी आहे ते ते वापरू शकतात. पण मग होते काय आपल्याला जे आहे की आपल्याला बुवा कशा पद्धतीनं म्हणजे कशा पद्धतीनं लागवडीचा विषय आपला खास मेन म्हणजे बुवा लागवड कशा पद्धतीनं तुमच्याकडे केली जाते हे तुम्ही सांगा, कमीत कमी आमच्या फायद्याची होईल, नाही का नाही. कुठून तुम्ही असाल तिथून ते. आणि नवीन आले असले मित्र तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा. आता इथून पुढे आपण आहे ना दी साठ लावी येणार आहे, पण आता थोडा टाइम चेंज करू, साडेसातला या जो, नाही की नाही, साडेसात ते साडेआठ पर्यंत असं घ्या जो. आता थंडी आपण पहिलं काय व्हायचं मित्रांनो, गच्चीवर बसायचो, गच्चीवर बसून लावी घ्यायचो. पण आता काय झालंय, थंडी भरपूर झाली, थंडी वाजायला लागली, दोन तीन दिवसापासून थंडी जरा सुरुवात झाली, त्याच्यामुळे आपण आता रूम मध्ये बसलो, नाहीतर बाहेरच राहायचोय गच्चीवर उघड्या आकाशाखाली, नाही की नाही. ते उन्हाळ्यामध्ये बेस्ट वाटतं, पण आता थंडी दिवसात बाहेर जमत नाही. आणि त्याच्यातले त्या जेवण झालं का तर मग थंडी आणखीन सुटते, असं होतंय. जेवण झाल्यावर थंडी जादा वाजते. चला मित्रांनो, मग काय आता जेवण बिवण करू. आता आपण परवाच्याला लावी येऊ, परवा, आहे की नाही. तुमच्याकडे ऊस लावते का पण मग सांगा कसं लावते, काय लावते, का ऊसाचं नाहीच पीक तुमच्याकडे, आहे की नाही. तुमच्याकडे ऊस नाही तर मग दुसरं कोणतं पीक असलं ते सांगा, किंवा.
म्हणे म्हणे ती पाहिजे वर जाऊन बसली तिकडे. म्हणे आमची मांजर आहे मित्रांनो, ती मांजर बी अशी खेत्री काय सांगा तुम्हाला. झोपली इतकी लवकर. अं, तुमच्याकडे ऊस कशा पद्धतीनं अं, लागवड करतात, म्हणजे बुवा आपण काय म्हणतो त्याला की रोप विकत घेऊन लावतात काही लोक, आहे की नाही. काही लोक डायरेक्ट ऊस तोडून आणून ते लावतात, आहे की नाही. असं त्यासाठी आपण ते विचारतोय समजा की बुवा त्याचा फायदा तोटा काय होतोय समजा. हे असं आहे मित्रांनो, थंडीमुळे ना आता थंडी सुटायला आणि थंडी पाहिजे पण मित्रांनो. आता कसं आहे, गव्हाचे पेरणे फिरणे आपले सुरू होऊन जातात, गहू होत आहेत, परत आता हरभरा पेरणी आहेच, आहे की नाही. आता एक तर आता पाऊस बंद झालाय, म्हणजे एवढा पाऊस झाला नाही यंदा, भरपूर पाणी पातळी इतकी वाढलेली आहे. आमच्या अजून नदी वाड्या एवढं वाहत आहे पाणी, या अजून एक दोन महिने पाणी वाहत राहणार नदीला पण वाड्याला पण. म्हणजे यंदा भरपूर पाणी आहे. यंदा तुम्ही कोणतं उत्पन्न घ्या, तुम्हाला उन्हाळ्यात पाण्याची टेन्शन नाही. आणि पुढच्या वर्षी परत जास्त पाऊस सांगितलाय, ऊन पण सांगितलंय, पाऊस पण सांगितलाय, असं आहे. हे चॅनल आपण जास्त लाईव्ह येत नाही मित्रांनो, पण आता सुरू केलंय आपण की बा दिसाड अं, या जो समजा लाईव्हला दोन दिवसा मिळून किंवा दिसाड एक तास मध्ये आपण चर्चा करत आजो बा कोणतं उत्पन्न एक आज ऊसाचं झालं, उद्या मोसंबी झालं, काही केळीचं झालं, असं या विषयावर चर्चा करत जातो. म्हणजे सगळे आपल्याला माहिती राहते कोण कोण काय, कोण काय कसं करतंय, कोण कसं करतंय, कोण कसं औषध देतंय, कोण कसं खत देतंय, तर याची माहिती मिळते कोणाला, आहे की नाही. दुसरं काय, आपल्याला एक लागवडीची एक सोपी पद्धत होऊन जाते किंवा आवरेज काय मिळतं, तुम्ही कोणचं औषध फवारतात, काय करतात, हे सगळ्या गोष्टी चर्चा होती. म्हणजे त्यासाठी आपण लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळा विषय बघा जातो. आज ठीक आहे, आज नवीन आहे आपण, आजच लाईव्ह आलोय, याच्या आधी समजा बरेच दिवस झाले आपण आलो नाही. आणि पुढे बी समजा दोन तीन दिवसा मिळून किंवा दिसाड दिसाड जर आपण संध्याकाळी साडेसातला लावी अजून अशा पद्धतीने आपलं चालू ठेवायचो, आहे की नाही.
चला मित्रांनो, काय आता जेवण बिवण करतोय आता, तुमचे झाले की नाही ते बी काही सांगा. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. शुभ रात्री मित्रांनो. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्रायबर पण करा. चला जाऊ द्या, तुम्ही बोर, मी बी बोर झालोय आता ओरडू ओरडू.